पुसद येथे केळी उत्पादनासाठी मार्गदर्शन सभेचे आयोजन. केळी उत्पादनात निर्यात क्षमता वाढविण्यासाठी पुसद येथे मार्गदर्शन सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी यवतमाळ डॉक्टर पंकज आशिया, कृषी अधीक्षक जिल्हा कृषी अधिकारी संतोष डाबरे सहभागी होणार आहे. तसेच सागर कोपार्डेकर, तंत्र संचालक पोलन ॲग्रो मिनरल्स हे मार्गदर्शन करणार आहेत. यामध्ये जमीन कशी तयार करावी, रोपांची निवड व संगोपन कसे करावे, लागवड कशी करावी, पाणी व खत व्यवस्थापन, फूट केअर, फळधारणा झाल्यावर काय करावे, मार्केटिंग कसे करावे याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले जाणार आहे. त्यामुळे दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता व्यापारी भवन, दवा बाजार समोर, नाईक चौकाजवळ, पुसद येथे मोठ्या संख्येने शेतकरी बांधवांनी उपस्थित राहून मार्गदर्शनाचा पूर्ण फायदा घ्यावा असे आवाहन आयोजक प्रतापराव पतंगे, शरद देशमुख, समीर चक्करवार यांनी केले आहे.